नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय व्हेज फ्रँकी. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. आपण दोन वाट्या मैदा किंवा दोन वाटी गव्हाचं पीठ कसंही घेऊ शकतो. शक्यतो फ्रँकी ही मैद्याची असते, त्यामुळे आपण दोन्ही निम्म निम्म पीठ घेतले. यामध्ये आपण मीठ आणि तेल घालून हे छान मळून घ्यायचे. मळून घेतलेलं पीठ आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवायचे रेस्ट होण्यासाठी. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. एका बाउलमध्ये दोन ते तीन चमचे दही घेतले. यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, हिंग पावडर आणि मीठ घालून घेतले. आलं लसणाची पेस्ट घातली आहे. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपण पनीर मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्याकडे जर पनीर नसेल तर आपण ही स्टेप स्किप करू शकतो. फक्त भाज्यांचंच आपण फ्रँकी बनवू शकतो, परंतु पनीर अवेलेबल असेल तर नक्की असं घाला, त्यामुळे मुलांना पौष्टिक गोष्टीही पोटात जातील. अशा प्रकारे पनीरचे छोटे क्यूब्स करून मी दह्याच्या मॅरिनेशनमध्ये हे घालून घेतले आणि आता हे पण रेस्ट व्हायला ठेवायचे. हे छान मॅरिनेट होईल तोपर्यंत आपण बाकीच्या भाज्या कापून घ्यायच्या आहेत. आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत आणि भाज्या आपल्याला जसं चायनीजला कापतो अशा मोठ्या मोठ्या लांब लांब भाज्या कापून घ्यायच्या आहेत. मी इथे एक सिमला मिरची मोठी लांब कापून घेतली आहे. आता कापून घेतलेली सिमला मिरची आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आता गाजर कापून घेऊ. सर्व आपल्याला असंच लांब लांब कापून घ्यायचे. आपण हे वाटल्यास चौकोनीही कापू शकतो, परंतु लांब लांब कापलं की ते कमी शिजलं जातं आणि क्रंची लागतं. जर बारीक कापलं गेलं तर ते पटकन आपण शिजवताना गाळ होऊ शकतो. आता आपण सिमला मिरची टाकली त्याच बाउलमध्ये हे गाजरही कापलेलं टाकून घ्यायचे. आता असंच आपल्याला कोबीही लांब लांब कापून घ्यायचं आहे. जसं आपण चायनीजसाठी भाज्या कापतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे भाज्या कापून घ्यायच्या असतात. आता कोबी कापल्यानंतर आपण कांदा कापून घेणार आहोत. कांदाही आपल्याला तसाच कापून घ्यायचा आहे.
आता आपल्याला ह्या सर्व भाज्या एका बाउलमध्ये एकत्र करून घ्यायच्या आहेत. आता यानंतर आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला या भाज्यांमध्ये न टाकता साईडलाच ठेवायचा आहे. टोमॅटोला पाणी पटकन सुटतंय, त्यामुळे आपल्याला टोमॅटो बाजूलाच ठेवायचा आहे. आता आपण आलं, लसूण आणि एक मिरची कापून घेणार आहोत. आता आपल्या सर्व भाज्या कापून झाल्यात. आपण जे पीठ भिजवलं होतं ते बघूयात. परत एकदा आपल्याला हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि कोरड्या पिठावर थोडंसं मळून झालं की आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला जेवढ्या फ्रँकी बनवायच्या तेवढ्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण रेग्युलर पोळी बनवतो त्यापेक्षा थोडी मोठी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. जशी आपण घरी गोल पोळी बनवतो तशीच आपल्याला इथे पोळी बनवून घ्यायची आहे, फक्त आकाराने थोडी मोठी घ्यायची आहे. मुलांना ज्या भाज्या खाण्याचा कंटाळा येतो अशा प्रकारे जर आपण फ्रँकी वगैरे बनवली तर मुले ह्या गोष्टी आवडीनं खातात आणि पौष्टिक गोष्टीही मुलांच्या पोटात जातात. आता आपण जशी ही पोळी बनवतोय अशाच आपल्याला जेवढ्या फ्रँकी बनवायच्या तेवढ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशाच मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या आहेत. आणि आता आपला तवा तापत ठेवलेला होता, त्यावर आपल्याला ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी पोळ्या आपल्याला छान गव्हाळ रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपलं पनीरही छान मॅरिनेट होतोय. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत.
आधी आपण सर्व पोळ्या गव्हाळ रंगावर भाजून घेतल्या आणि आता आपण भाजी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतले आणि गॅस फुलच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण लसूण, आलं आणि एक मिरची कापून टाकली आहे. यावर आपल्याला मॅरिनेट केलेलं पनीर घालून घ्यायचं आहे. गॅस हा आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्या भाज्यांना छान स्मोकी फ्लेवर येईल. आता यामध्ये आपल्याला सर्व कापून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत आणि आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते सॉसेस आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. आपण इथे मिरची वगैरे घालू शकतो, चिली फ्लेक्स वगैरे, परंतु मुलांसाठी करणार असेल तर खूप तिखट नाही केलं तरीही चालेल. हे पूर्णपणे आपल्या आवडीवर डिपेंड असतं, आपल्याला तिखट हवं आहे की फिक्कं. आपण यामध्ये tomato sauce, red chilli sauce, green chilli sauce, vinegar, soya sauce आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते घालू शकतो. जर आपल्याला ही फ्रॅ फ्रँकी आहे खूप वेळानंतर खायची असेल तर आपण व्हिनेगर घालू शकतो अथवा नाही घातलं तरीही चालतंय. अशाच फुल गॅसवर आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवर शिजल्यामुळे आपल्या भाज्या मऊ पडत नाही आणि त्यांना पाणीही सुटत नाही. आता इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आपण सॉस घातले ते थोडेसे खारट असतात, त्या प्रकारेच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आता आपल्या भाज्या झाल्या की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोला पाणी सुटतंय म्हणून आपण तो शेवटी घालून घेतोय आणि थोडा वेळच परतून घेतोय. पाच मिनिटांमध्येच आपलं हे जे स्टफिंग आहे त्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण ज्या पोळ्या बनवून घेतल्या होत्या त्याला आपल्याला सॉस किंवा चटणी जे काही आपल्याकडे आहे ते लावून मेयोनीज लावून घ्यायचे. आपल्याकडे जे अवेलेबल असेल, टोमॅटो सॉस असो, soya sauce, pizza pasta sauce असो किंवा कुठलाही सॉस असो, तो आपण असा लावून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे जी आपण स्टफिंगसाठी बनवली आहे. अशी आपल्याला वन साईड ही भाजी घालून घ्यायची आहे. यावर आपल्याला कच्चा कांदा घालून घ्यायचा आहे. कच्चा लांब कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता याचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे.
हे आपण तूप किंवा बटर लावून भाजून घ्यायचे. त्यामुळे आपल्या फ्रँकीला वरतूनही क्रंचीनेस येईल आणि छान मिनिटभर आपल्याला हे गॅ तव्यावर भाजून घ्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व फ्रँकी बनवून घ्यायच्या आहेत. लहान आणि मोठ्या माणसांना सर्वांनाच ह्या फ्रँकी खूप आवडतात. बनवायलाही सोप्या असतात आणि यामुळे आपल्या सर्व भाज्या पोटातही जातात. आपण इथे आपल्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त करू शकतोय. आता इथे मी सर्व फ्रँकी बनवून घेतल्या आहेत. आजची ही फ्रँकीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.